भाऊचा धक्का येथील स्थानिक मच्छी विक्रेत्या भगिनींना Bangladeshi व घुसखोर रोहिंग्यांकडून मारहाण झाल्याचा प्रकार समोर आला. या घटनेची तातडीने दखल घेत मत्स्य व्यवसाय तथा बंदरे विकास मंत्री niteshrane यांनी भाऊचा धक्का येथे भेट देऊन स्थानिक मच्छीमार बांधवांशी संवाद साधला. दरम्यान घुसखोर Bangladeshi आणि रोहिंग्यांकडून भाऊचा धक्का येथील स्थानिक मच्छीमार बांधवांचा पारंपरिक व्यवसाय गिळंकृत करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. भाऊचा धक्का येथील स्थानिक मच्छीमार बांधवांचा पारंपरिक व्यवसाय गिळंकृत करणारा एकही Bangladeshi rohingya घुसखोर यापुढे दिसता कामा नये, असेही मंत्री niteshrane यांनी ठणकावले.
आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या भाऊच्या धक्क्याच्या या आपल्या हक्काच्या हिंदू भगिनींना आणि बंधूंना भेटण्यासाठी आवर्जून मी इथे आलेलो आहे. आपण जे काय प्रकार मला इथे सांगितला की इकडे काही Bangladeshi लांडे फार वळवळ करतायत, ते कदाचित विसरले असतील की हे काही कराचीचं बंदर नाहीये, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमच्या हक्काचं हे बंदर आहे. आणि म्हणून यापुढे जो काही प्रकार आमच्या भगिनींबरोबर झाला, परत अशा पद्धतीचे प्रकार आम्ही काय इथे सहन करणार नाही. ही धमकी देऊन मी इथून जातोय. विनंती आव्हान नाही, धमकी देऊन जातोय. कारण का परत असे काय प्रकार घडले तर आम्ही काय पोलिसांना विनंती करणार नाही. मग ऍक्शन टू रिॲक्शन असणार आणि मग समुद्राच्या मार्गावर मार्गाने तुम्हाला तुमच्या पाकिस्तानमधल्या अब्बांकडे आम्ही पाठवून देऊ, याची पूर्ण तयारी आमच्या लोकांची आहे. म्हणून ही जी काय वळवळ आणि दादागिरी या Bangladeshi आणि रोहिंग्यांची जी काय इथे चालवली आहे त्यांनी वेळेत बंद करावी. यापुढे या भागामध्ये मला कुठलाही Bangladeshi rohingya दिसला तर तो दोन पायावर आपल्या मशिदीमध्ये जाणार नाही, एवढी काळजी मी या निमित्ताने घेणार. यापुढे याला.
लक्षात ठेवा. व्हिडिओ ज्याला दाखवायचा तो दाखवा. आणि म्हणून ह्या जे आमच्या केंद्र सरकारने घेतलेली भूमिका, राज्य सरकारमध्ये आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका की ह्या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आम्हाला एक पण Bangladeshi आणि rohingya नावाची घाण इथे आम्हाला नको आहे. हे हिरवे सापांना दूध पाजून आपला कधीच भलं होणार नाही, हे काही आपल्या लोकांनी समजून घ्यावं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय सांगितलेलं, त्या हिंदूंना हिंदूंची भीती नाही, ना हिंदूंना मुसलमानांची भीती नाही, हिंदूंना हिंदूंचीच भीती आहे, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला सांगितलेलं. आणि म्हणून इथे काही लोक जे फक्त आपल्या खिसे भरण्यासाठी या हिरव्या सापांना जे काय दूध पाजतायत ना, मी आपल्याला सांगेन की त्यांची नावं जरा आमच्याकडे द्या. त्या Bangladeshi लांड्यांना तर ठीक करूच, पण त्या अगोदर आमचे काही जे वळवळत आहेत ना त्यांना पण काय नीट करण्याचे कार्यक्रम आम्हाला करायला लागतील. म्हणून या भाऊच्या धक्क्यावर, या भागावर इथे व्यवसाय व्यवसाय किंवा मच्छी विकण्याचा व्यवसाय, अन्य कुठलाही व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे. कुठलाही Bangladeshi आणि rohingya इथे त्यांना करण्याची परवानगी नाही, म्हणून उगाचची मस्ती करायची नाही. आणि म्हणून जाता जाता परत एकदा धमकी देऊन जातोय की कोणीही इथे आमच्या कोणाही माता भगिनींवर एक छोटासा नख पण लावलं ना तर दोन हात आणि दोन पाय परत शुक्रवारच्या वेळी सिलेंडरवरती येणार नाही, एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. म्हणून जेवढं बोलायचं तेवढं समजून घ्या. शेवटी सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं आहे. आज तुम्हाला कुठलाही त्रास झाला बघा, दहा पंधरा मिनिटातच लगेच सरकारचा एक कॅबिनेट मंत्री येऊन तुम्हाला भेटतोय. आणि म्हणून यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदू समाजालाच प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. सर्व धर्म समभाव नावाची जे काही टेप रेकॉर्डर आहे आम्ही मानत नाही. इथे हा हिंदूंचा राष्ट्र आहे, हिंदूंनाच प्राधान्य मिळणार ही सरळ स्पष्ट भूमिका आहे. हेही सांगतो, या भागामध्ये जे अनधिकृत मदरसे आणि मस्जिद बनवले असतील त्याची सगळी यादी आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे पोहोचवा.
जसा मिरकरवाड्यामध्ये सुपडा साफ करून टाकला, तसंच आपल्या इथे अनधिकृत असलेल्या कुठलेही मदरसे मस्जिद आपण इथे ठेवायचे नाही. ही भूमिका तुम्ही सगळेजण घ्या. माहिती माझ्याकडे पाठवा, पुढे काय करायचं ते आम्ही करू. म्हणून यापुढे हिंदू समाजाची एकजूट हीच तुमच्या सगळ्यांची ताकद आहे, एक लक्षात घ्या. तुम्ही अगर एकत्र राहिलात तर काही इथे कोण आजूबाजू पण फिरकणार नाही. जे काय असोसिएशनचे लोक आहेत, जे आले नसतील पण ऐकत असतील, त्यांनाही सांगतो, जे आमचे लोक आहेत, हिंदू समाजाचे लोक आहेत, ज्यांचे पत्ते वित्ते सगळे माहिती आहेत, त्याच लोकांना इथे बसायला द्या, नाहीतर कारवाई करण्याचे सगळे अधिकार केंद्र आणि राज्य सरकारचे आहेत. काही असोसिएशनच्या लोकांनी कोणालाही इथे प्रोत्साहन देऊ नये, कोणालाही हिरव्या सापांना इथे बसायला देऊ नये, हे स्पष्ट इथे सांगून जातोय. जे बसतील ते आपल्याच हिंदू समाजाचे लोक बसतील, ही स्पष्ट भूमिका या निमित्ताने घ्या आणि यापुढे आरामात राहा, काही त्रास होणार नाही. अचानक जेव्हा पाच वाजता येईल तेव्हा उरले सुरले परत घेऊन जाईल, याची तुम्ही चिंता करू नका. एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच सांगतो. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय.